नमस्कार मैत्रिणींनो, मी Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता उन्हाळा सुरू झालेला आहे. आपण बाहेर जाताना शक्यतो पाणीही सोबत घेऊनच जावं लागतं. त्यासाठी बॉटलला कवर कशी शिवायची किंवा बॉटलला पिशवी म्हणू शकता तुम्ही, ती कशी शिवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. इथं बघू शकता तुम्ही, मी असा कपडा घेतलेला आहे. त्याची रुंदी मी 5 इंच घेतली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्हाला शिवायलाही इझी होईल. आणि त्या कपड्याची उंची घेतली आहे मी, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये 28 इंच आहे. रुंदी 5 इंच आणि उंची 28 इंच अशी घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे असं कपडा फोल्ड केल्यानंतर एका साईडला 14 इंच आलं पाहिजे बघा. ही अशी 14 इंच उंचीला पिशवी तयार होणार आहे. आणि मी हा कपडा पॅन्ट पीसचा होता त्यामुळे जाड आहे, हा असा घेतला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, अस्तरही लावू शकता. मी इथं अस्तरचा वापर करत नाही आहे कारण मी कपडाच हा जाड घेतलेला आहे, त्यामुळे मी इथं अस्तरचा वापर करत नाही आहे. अजून एक भाग तयार करून घ्यायचा बघा. हा 5 इंचचा एक भाग तयार झाला आणि दुसरा हा 3.5 इंचचा एक भाग असा घ्यायचा. त्याची उंची तुम्ही 14 इंचच्या थोडी कमीच घ्यायची. मी इथं एक्स्ट्रा कपडा घेत आहे, नंतर मी कट करणार आहे, त्यासाठी मी एक्स्ट्रा घेत आहे. पण 11 इंच तरी घेतला तरी चालतंय. 3 इंच कमीच घ्यायची त्या कपड्याच्या, हा कपडा 3 इंच कमी घ्यायची बघा. हा एक्स्ट्रा कपडा आहे, मी नंतर कट करणार आहे. ही अशी बॅग मी सेम ऑनलाईनमध्ये बघितली होती, तिथूनच मी बघून इथं शिवत आहे. तुम्ही ऑनलाईन मिळणारी बॅग अशी घरीच शिवू शकता बघा, त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पहा. असे दोन कपडे कट करून घेतल्यानंतर त्यामधला 5 इंचचा आपण कपडा घेतला होता तो कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती मी माझ्याकडं असा एक जुन्या ड्रेसचं थोडंसं डिझाईन होती, मी थोडं एक छान दिसण्यासाठी मी इथं डिझाईन लावत आहे, पाहू शकता तुम्ही. तुमच्याकडे असेल तर लावा, नाही तर तुम्ही प्लेनही शिवू शकता. ही डिझाईन मी इथं लावत आहे. हे आता कशी जोडणार आहे ते पहा.
5 इंचचा कपडा घेतला आहे त्याच्यावरती जोडायचा, 3 इंचचा कपडा घेतला आहे त्याच्यावरती जोडायचा नाही,
कारण तुम्ही कन्फ्यूज होणार की कुठल्यावरती जोडायचा म्हणून. आता जोडायचा कसा ते बघा, हा असं ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. मी ऑनलाईनवरती बॉटल कवर सर्च केल्यावरती मला सेम अशी एक डिझाईन दिसली, त्यामुळे मी घरी शिवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामुळे तुम्हालाही नक्की ही बॉटल कवर नक्की आवडेल. त्यानंतर मी एक टॅप शिलाईसुद्धा मारून घेतली आहे, बघू शकता. आणि असा एक्स्ट्रा एक कपडा घेतला होता मी, त्याच्यावरती ठेवून मग शिलाई मारून घेतली.
या बॅगला तुम्ही बॉटल बॅग किंवा bottle cover म्हणू शकता.
माझ्याकडे जुन्या ड्रेसचा थोडासा एम्ब्रॉयडरी होती, त्याचा मी इथं वापर करत आहे. आता त्याला मी वरच्या साईडला थोडासा जागा म्हणजे पायपिंग टाईप थोडंसं जागा एक्स्ट्रा ठेवून मग मी फोल्ड केला आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे दिसायलाही छान दिसेल म्हणून थोडंसं फोल्ड करून मग पायपिंग सारखी थोडीशी दिसायला ही अशी मग शिलाई मारून घ्यायची.
माझ्याकडे पॅन्ट पीसचा असा कपडा होता, त्याचा मी वापर करत आहे. या अगोदर मी या कपड्यापासून पॅन्ट शिवल्या आहेत. आता याच कपड्यापासून मी हँड लावायला बघा असे शिवून घेतल्या होत्या. इकडनं 1 इंच आणि त्या बाजूनं 1 इंच सोडून मग असं जोडून घ्यायचं. तुम्हाला जास्त लांब किंवा छोट्या पाहिजे असतील तर तुम्ही तसं जोडून घ्यायचं. मला एका मैत्रिणीने सांगितलं होतं की ताई तू मेजरमेंट पूर्ण सांगितली नाहीस म्हणून, त्यांच्यासाठी सांगते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, अगोदर पूर्ण व्हिडिओ बघत जावा म्हणजे तुम्हाला समजेल की काय मेजरमेंट घेतलं, किती घ्यायचं. मग तुम्ही शिवायला नक्की ट्राय करा. आणि कमेंट केल्याबद्दल thank you. Comment करून सांगितली होती की माझ्या एका पर्सच्या विषयी माझी पर्स कमी थोडी आली म्हणून, तिला सांगते की अगोदर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आपलं मेजरमेंट कट करायला घ्या. आता इथं मी पूर्ण शिवून घेतलं आहे, पाहू शकता. दोन्ही बाजूला मी असे हँड जोडून घेतलेत आणि दोन्ही एक समान जोडून घ्यायचे.
आता एक हा असा भाग तयार करून घेतल्यानंतर हे असं दोन्ही जॉईन करून घ्यायचं बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि थोडीशी टिक मार्क करून घ्यायची. तुम्ही चॉकनंही टिक मार्क करून घेऊ शकता. दोन्ही साईडला हे असे
कट करून घ्यायचं थोडंसं. आता आपण दुसरा 3.5 इंचाचा भाग घेतला होता तो घ्यायचा आणि आपण कट केलेल्या या पॉईंटवरती हा पॉईंट भाग पण जोडून घ्यायचा. कसा जोडायचा ते पहा. याचा पण सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. 3.5 इंच आहे त्या बाजूचा. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे हे असे, आणि त्याच्यावरती मग शिलाई मारून घ्यायची. तुम्ही वेगवेगळ्या अपोजिट वेगळा कपडाही घेऊ शकता. हा असा मग परतून शिलाई मारून घ्यायची. आणि एक्स्ट्रा मी घेतला होता, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं मेजरमेंट घेताना मी एक्स्ट्रा कपडा घेत आहे म्हणून. हा एक्स्ट्रा कपडा आलेला आहे, तो आता मी कट करत आहे. म्हणजे हा कपड्याचा 14 इंच लांबी होती एका साईडची, त्यामुळे हा थोडासा 11-12 इंच तुम्ही घेतला तरी चालेल, थोडासा कमी घ्यायचा. आता त्याच प्रकारे दुसऱ्या साईडला पण कपड्याचा बाजू जोडून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि मी ही शिलाई बाहेरच्या बाजूला घेत आहे कारण त्याच्यावरती मी पायपिंग लावणार आहे म्हणून. ही पिशवी आतून सुद्धा पूर्ण फिनिशिंग दिसते आणि बाहेरून सुद्धा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजू शकेल. अशा प्रकारे एक बाजूला मी पूर्ण हा कपडा जोडून घेतला बघा. त्याच प्रकारे दुसऱ्या साईडला पण जोडून घ्यायचं. त्याआधी इथं वरच्या साईडला मी फोल्ड करून घेतलं होतं, तिथं थोडीशी शिलाई मारून घ्यायची. आता या साईडला सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि या कपड्याचा सुद्धा असा पॉईंट काढून घ्यायचा बघा सेंटर, आणि मग त्या सेंटरला जोडून मग शिलाई मारून घ्यायची. आपण मैत्रिणींनो शिवायला बसल्यानंतर सहज शिवता येते बघा अशी पिशवी आहे, कारण आता उन्हाळा सुद्धा सुरू झालेला आहे.
बाहेर जाताना वॉटर बॉटल ही सोबत असायलाच पाहिजे, त्यासाठी तुम्ही ही अशी कवर नक्की घरी ट्राय करा.
आणि तुमच्याकडे कपडे हे घरी असतातच, असे शर्ट पॅन्ट पीसचे वगैरे, त्याचा इथं वापर तुम्ही करू शकता. आता या साईडनं मी ही अशी पायपिंग लावून घेतली आहे बघा. ही कशी लावायची मी थोडक्यात दाखवते, कारण व्हिडिओ खूप लांब होत असतोय, बघायला सुद्धा समोरच्याला कंटाळा येतोय, त्यामुळे थोडंसं स्किप करत मी दाखवत आहे. हे असा कपडा दुसऱ्या कलरचा होता, मी कट करून घेतला होता आणि एका साईडनं मी हा असा जोडून घेत आहे अशा प्रकारे. आणि मग त्या साईडनं दुसऱ्या साईडनं परतून परत एकदा शिलाई मारायची, म्हणजे कवरला फिनिशिंगही येते आणि दिसायलाही छान दिसते. हा कपडा माझ्याकडे थोडासा ब्लाऊज पीसचा होता, त्याचा वापर करत आहे मी. आणि असं फोल्ड करून मग शिलाई मारून घ्यायची. तयार आहे बॉटल बॅग म्हणू शकता किंवा कवर म्हणू शकता. ऑनलाईनवरती मिळणारी बॉटल बॅग आता तुम्ही घरीच तयार करू शकता. आणि मैत्रिणींनो, ही अशी कवर आहे की तुम्ही लेडीज आणि जेंट्ससुद्धा दोन्हीही यूज करू शकतात. ही अशी डिझाईन शिवली आहे मी, प्लेन कपड्याचा वापर केला आहे इथं मी, त्यामुळे
जेंट्स आणि लेडीजसुद्धा उपयुक्त अशी बॉटल कवर आहे, पाहू शकता. आता ही पिशवी माझी म्हणजे कवर पूर्ण शिवून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मी माझ्याकडे एक बॉटल होती,
त्या बॉटलचं मी मेजरमेंट घेतलं होतं, त्याच्यापेक्षा थोडं जास्त मोठंच घेतलं होतं, कारण अजून एक बॉटल आहे, ती दोन्हीही बॉटल यामध्ये यूज व्हाव्या म्हणून. आतमधून सुद्धा पाहू शकता तुम्ही, फिनिशिंग आहे आणि बाहेरनं सुद्धा बघू शकता. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि या अगोदरसुद्धा मी भरपूर पिशवी प्रकार घातले आहेत, तेही नक्की व्हिडिओ पहा. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. बघू शकता तुम्ही बॉटल बॅग किंवा कवर म्हणू शकता तयार आहे.
आणि आता उन्हाळा सुद्धा सुरू झालेला आहे, तरी तुम्हीही घरी नक्की ट्राय करा अशी कवर शिवायला. आणि तुम्ही शिवल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की
सांगा. Thank you.